शहराच्या मोजक्या ठिकाणी असलेला बंगला बळकावण्यासाठी बिल्डरने रचला भयंकर कट, वृद्ध दाम्पत्याला. नाशिक शहराच्या मोजक्याच ठिकाणी आपली प्रॉपर्टी व बंगला असेल तर सावधान व्हा. त्याला बळगण्यासाठी बांधकाम व्यावसायिक कोणत्याही स्तरावर जाऊ शकतात. नाशिक शहरात महागाड्या कॉलेज रोडला असलेला बंगला बळकावण्यासाठी एका बिल्डरने जे काही केलं ते पाहून परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मात्र पोलिसांच्या सतर्कतेमुळे हा सर्व प्रकार उघड झाला. नाशिकच्या कॉलेज रोड उच्चभ्रू परिसरातील तपस्वी नावाचा बंगला आहे आणि मोजक्या ठिकाणी असलेल्या या बंगल्यामध्ये अनेक वर्षापासून एक ज्येष्ठ नागरिक असलेले शशीकुमार तपस्वी आपल्या वृद्ध पत्नीसोबत एकटे राहतात आणि 16 तारखेला त्यावेळी 5 ते 6 जणांनी अनोळखी युवकांनी बंगल्यात शिरून चाकू हल्ला केला. तसेच त्यांना धमकावत 55,000ची रोकड व 2 मोबाईलसह 1.75 लाखाचा ऐवज घेऊन पळ काढला. तपस्वी यांनी याबाबत गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. त्यानंतर पोलिसांनी पोलीस चक्र फिरवून या संशयिताचा शोध घेण्यास सुरू केलं गेले. यानंतर ही सगळी धक्कादायक माहिती समोर आली. चक्क बंगला खाली करण्यासाठी एका बिल्डरने हा पराक्रम केल्याचं समोर आलं. अजित पवार असा एक या बिल्डर अजित प्रकाश पवार असं या बिल्डरचे नाव आहे आणि उच्चभ्रू परिसरातील या प्रॉपर्टीला नाशिक शहरात सर्वाधिक भाव आहेत आणि बंगल्यातील वयोवृद्ध दाम्पत्यावर दबाव टाकण्यासाठी बांधकाम कामगारांनी, व्यावसायिकांनी मजुराचे काम करणाऱ्या एका अल्पवयीन मुलासह संदीप रणबाळे आणि महादेव खंदारे या तिघांना सुपारी दिली. रात्रीच्या वेळी त्यांच्यावर गेल्या आठवड्यात हल्ला घडवून आणला आणि चाकूने वार करत घरातील दागिने, मोबाईल, मालमत्तेची कागदपत्रे व इतर मुद्देमाल चोरी केली. पोलिसांनी या प्रकरणात बिल्डर आणि पवारसह चौघांना अटक केली आहे. सध्या परदेशात जाऊन नोकरी करण्याची फॅशन सर्वसामान्य कुटुंबामध्ये मोठ्या प्रमाणात वाढली आहे. मात्र त्यांचा फायदा घेत अनेक टोळ्या सक्रिय झाल्या आहेत. जे वृद्ध घरी एकटे राहतात त्यांची माहिती घेऊन त्यासाठी स्वतंत्र हेल्पलाईन जाहीर करण्याची गरज आहे, अशी मागणी करण्यात येत आहे.